नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सारंगला चक्क आता मात्र तिलोत्तमाने घराच्या बाहेर काढलेला असतो. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की सारंगकडून आता किती मोठी चूक झालेली असते, कारण की सारंगकडून चक्क ज्या मुलीला त्यांच्या सनस्क्रीनमुळे प्रॉब्लेम आलेला असतो तिचा सारंगने चुकून खून केलेला असतो. पण मित्रांनो, सारंगला याबाबत कोणती देखील शिक्षा झालेली नसते आणि पोलिसांनी सारंगला काही देखील केलेलं नसतं. पण मित्रांनो, सारंगकडून ह्या एकाच चुकीमुळे बिचारा आदित्य खूप मोठ्या चुकीच्या फंद्यामध्ये फसलेला असतो आणि यामध्ये आदित्यची काय देखील चूक नसते. पण एवढं सगळं झाल्याच्या नंतर मात्र सारंगला एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर कोणी आणलं असेल तुम्हाला माहीत आहे का? कारण की ज्यावेळेस मात्र सारंग त्या ठिकाणी पोहोचला होता त्यावेळेस मात्र सारंगचा शर्ट पूर्णपणे रक्ताने भरलेला होता. पण यामध्ये सारंगनी ज्यावेळेस त्या ठिकाणी जाताना सारंगला रक्ता रक्ताने सारंग भरलेला होता त्यावेळेस मात्र सारंगला फक्त आदित्यने पाहिलं होतं आणि सारंग त्या ठिकाणावरून बाहेर येत होता. पण तेवढ्यातच मात्र जगन्नाथ त्या ठिकाणी आलेला असतो आणि जगन्नाथने सारंगला एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर काढलेलं असतं, ते पण खूप चुकीच्या रस्त्याने. कारण की जगन्नाथला वाटत असतं की सारंगने हे जे काही केलेलं आहे ना त्याच्यामुळे रूपम कॉस्मेटिकच नाही पण सारंगच्या चांगल्या सुखी आयुष्यामध्ये देखील खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. पण मित्रांनो, सगळ्यात मोठा प्रश्न त्या ठिकाणी एकच पडलेला आहे, तो तुम्हाला शेवटी कळेल व्हिडिओच्या. पण त्याच्यानंतर मात्र ज्यावेळेस मात्र सारंग माघारी येतो त्यावेळेस मात्र आपली सावली लगेच सारंगला ओळखते, म्हणते की सारंग सर काय झालं, सगळं काय विषय मिटला ना. त्यावेळेस मात्र जगन्नाथ म्हणतो की सारंगने त्या मुलीला एकदम व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे घाबरण्यासारखं आणि काळजी करण्यासारखं काही देखील कारण नाही, त्याच्यामुळे तुम्ही उगाच काळजी करू नका. पण सावलीच्या लक्षामध्ये लगेच एक गोष्ट येते आणि त्याच ठिकाणी शिवानी देखील असते आणि सगळेजण विचार करतात की ती एवढ्या लवकर कशी तयार झाली या सगळ्यासाठी. आणि ज्यावेळेस तिने ज्यावेळेस जगन्नाथ सगळ्यांसमोर सांगतात की ती आता कुठे देखील जाऊन आपल्या विरोधात काही देखील करणार नाही, त्यावेळेस मात्र शिवानी म्हणते की ती एवढ्या लवकर कसं काय तयार झाली, कारण की तिला मी पैसे दिले होते, ती असं कसं करू शकते. पण त्यावेळेस मात्र एवढं सगळं घडताना सारंग शांतच असतो, कारण की सारंगकडून चूकच अशी झालेली असते ना की नकळतपणे हे सगळं घडून गेलेलं असतं. पण त्यावेळेस मात्र आता एवढं सगळं झाल्याच्यानंतर जगन्नाथ तरी देखील सारंगची चांगल्या पद्धतीने बाजू घेत असतो, कारण की जगन्नाथला वाटत असतं की सारंगने कोणतं देखील चुकीचं पाऊल नको उचलायला, कारण की त्याची जरी चूक नसेल तरी देखील तो चुकीच्या फंद्यामध्ये फसू शकतो. पण एवढं सगळं झाल्याच्या नंतर मात्र सावलीच्या लक्षात येतं की सारंग सर जाताना तर वेगळे कपडे घालून गेले होते, मग आता येताना वेगळे कसं काय घालून आले, हे सारंगला सगळ्यांसमोर सावली विचारते आणि त्यावेळेस मात्र सारंग काहीच बोलत नाही. पण त्या ठिकाणी देखील जगन्नाथ बोलतात की सारंगला रस्त्यावरती म्हणजे सारंगच्या शर्टवरती घाण लागली होती, त्याच्यामुळे आम्ही दुसरा शर्ट घेतला आणि त्यावेळेस मात्र सारंगने कपडे बदललेले असतात असं सगळं काय कळतं. पण सारंग शांतच असतो आणि तिलोत्तमाच्या लक्षात येतं की सारंग काहीतरी माझ्यापासून लपवतोय. तर एकीकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्कर देखील त्याच ठिकाणी असते, तुम्हाला माहीतच आहे. पण अहिल्यादेवी किर्लोस्करला देखील माहीत असतं की सारंग असं काही देखील करणार नाहीच आहे. पण आता आदित्य देखील त्या ठिकाणी आलेला असतो, सगळेजण त्याच ठिकाणी असतात, म्हणजे सगळ्यांची भेट झालेली असते, बोलणं झालेलं असतं, सगळं झालेलं असतं.
पण तेवढ्या त्याच ठिकाणी पोलिसांची एंट्री होती आणि ज्यावेळेस पोलीस त्या ठिकाणी येतात त्यावेळेस मात्र सगळ्या जणांना शॉक लागतो, कारण की सगळेजण म्हणतात की या ठिकाणी पोलीस कसं काय आलेले आहेत. आणि त्यावेळेस मात्र ऐश्वर्याला देखील वाटत असतं की ती मुलगी एवढ्या लवकर तयार झाली म्हणजेच आदित्यने काहीतरी आणि सारंगने दोघांनी काहीतरी सेटलमेंट केलेले असेल, पण आदित्य त्या ठिकाणी गेलाच कशावरून हे असं सगळ्यांना वाटत असतं. पण सारंगला ज्यावेळेस मात्र पोलीस विचारतात की एका मुलीचा खून झालेला आहे आणि त्या मुलीचा खून तुमच्यापैकीच एकाने केलेला आहे आणि माझ्यासमोरच तो उभा आहे, त्यावेळेस सगळं मेंदळे कुटुंब आणि किर्लोस्कर कुटुंब हादरून बसतं. पण या सगळ्यांमध्ये तुम्हाला माहीतच आहे की बिचाऱ्या आदित्यची काही देखील चूक नसते, तरी पण तो अडकत चाललेलाच असतो. पण त्याच वेळेस मात्र पोलीस म्हणतात की आम्हाला तुमच्या सगळ्यांची चौकशी करावी लागेल. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणते की आमच्या सगळ्यांची काही चौकशी करण्याची गरज नाही आहे, कारण की आम्ही काही केलेलंच नाही. पण तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते की त्यांची शहानिशा म्हणून त्यांना जे काही करायचं आहे ते करू द्या. आणि पोलीस त्याच ठिकाणी मात्र आदित्यला पकडून घेऊन चाललेले असतात. आणि तुम्हाला माहीतच आहे की अहिल्यादेवी आणि आदित्य दोघेजण देखील बोलत नसतात, कारण की त्यांनी खूप मोठ्या पाठीमागे झालेल्या चुकांमुळे अहिल्यादेवीने त्याच्यासोबत बोलणं सोडून दिलेलं असतं. पण त्याच ठिकाणी प्रीतम असतो. सगळेजण म्हणत असतात की आदित्यने काही देखील केलेलं नाही, कारण की माझा भाऊ कधी देखील असलं पाऊल उचलू शकत नाही, कारण की मित्रांनो आदित्यच्या शर्टला रक्त लागलेलं असतं आणि त्याच रक्तामुळे पोलीस त्याला पकडतात आणि म्हणतात की हा रक्ताचा डाग कसं काय लागलेला आहे तुझ्या शर्टवरती. आणि एकीकडे मात्र पारू तर खूप रडत असते. पारू सगळ्यांना समजावून सांगत असते की यामध्ये आदित्य सरांची काही देखील चूक नाही. आदित्य देखील सांगत असतो की मी काही देखील केलं नाही, मला फसवलं जात आहे. आदित्य सगळ्यांना ओरडून सांगत असतो, पण मित्रांनो सारंगच्या तोंडून एक देखील शब्द निघत नसतो. आणि त्याच वेळेस मात्र आपल्या सावलीचा सगळा डाऊट सारंगवरती जातो आणि सावली देखील सारंग सरांना विचारते की आदित्य दादांची मदत करा, कारण की त्यांची चूकच नाही तर त्यांना पोलीस का घेऊन चाललेले आहेत. त्याच्यासाठी सारंगला मात्र काही देखील सारंग बोलत नसतो, कारण की तुम्हाला माहीतच आहे की सारंगकडून झालेल्या या चुकीमुळे सगळा काही प्रॉब्लेम झालेला असतो. तर एकीकडे आता एवढं सगळं घडल्याच्या नंतर मात्र तुम्ही पाहिलंच असेल की जगन्नाथ देखील त्याच ठिकाणी असतो, कारण की जगन्नाथ काही देखील बोलत नाही. जगन्नाथ म्हणतो की जर आदित्यने ते केलंच असेल तर आदित्यला शिक्षा होईलच. पण त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर कधी ना आदित्यची बाजू घेणारी म्हणजेच पूर्वी घेत असेल, पण त्या ठिकाणी मात्र आदित्यची बाजू घेऊन बोलते आणि म्हणते की एकतर मी माझ्या मुलाला घराच्या बाहेर काढेल, नाही तर त्याच्यावरती काही देखील करेल, पण मला विश्वास आहे की माझा मुलगा असं कधी देखील करू शकत नाही, कारण की मी लावलेले संस्कार मात्र तो कधी देखील विसरू शकत नाही, तो कधी कोणत्या मुलीचा खून कधी देखील करणार नाही. यासाठी मात्र पूर्णपणे मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर आदित्यच्या बाजूने उभे असते. पण तरी देखील पोलीस आदित्यला पकडून घेऊन जातात. त्यावेळेस मात्र पारू बिचारी खूप रडत असते. सावली तिची समजूत काढत असते की पारू तू काळजी करू नको, काही देखील होणार नाही आदित्य दादांना, कारण की आम्ही त्याच्यासोबत आहेत. पण मित्रांनो आपला बेचारा सारंग स्वतःलाच खूप दोष देत असतो, कारण की एकतर माहीत नसतं की सारंगला की एवढे मोठा गुन्हा आदित्यवरती कसं काय गेला. आणि त्यावेळेस मात्र जगन्नाथने हे सगळं सेटलमेंट केलेलं असतं, कारण की जगन्नाथला वाटत असतं की आधीच रुपम कॉस्मेटिकमुळे सगळं काही मेहेंदळे कुटुंबाला खूप मोठा प्रॉब्लेम आणि फटका बसलेला आहे. आणि त्यामध्ये जर आता सारंगने खून केला हे कळालं तर सगळी रूपम कॉस्मेटिकच ढासळेल आणि सगळं काही रस्त्यावरती मेहेंदळे कुटुंब येईल. पण यामध्ये असंही घडून येतं आहे ना की बिचारा सारंगला आता खूप मोठ्या जाळ्यामध्ये परत अडकावं लागणार आहे. आणि या सगळ्याच्या पाठीमागे कोण असतं मित्रांनो? हे ऐश्वर्या आणि ही सोबतची शिवानी. कारण की ह्यांच्या एका चुकीमुळेच आपला बिचारा सारंग आणि आदित्यवरती खूप मोठं हे संकट आलेलं असतं. तरी पण मात्र यामध्ये आदित्यची काही चूक नसते, त्याच्यामुळे बिचारा आदित्य तर फसतच चाललेला असतो. पण मित्रांनो, सारंगने खरंच खून केला का? आता हा मोठा सगळ्यात तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल, कारण की सगळ्यांनी पाहिलं असेल की सारंगचा शर्ट पूर्णपणे रक्ताने भोंबाळ झाला होता. म्हणजेच त्यावेळेस मात्र सगळ्यांना असं वाटतंय की सारंगनंच हा गुन्हा केलेला आहे, पण अजूनपर्यंत सारंगने हा गुन्हा केला असं काही देखील दाखवण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे सारंगवरती संशय घेणं तर डायरेक्ट डायरेक्ट हे चुकीचं आहे. आणि तुम्हाला देखील माहिती आहे की आपला सारंग असं चुकीचं पाऊल कधी देखील उचलणार नाही आहे. पण मित्रांनो, ज्यावेळेस मात्र त्यांची ॲनिव्हर्सरीची पार्टी संपते त्यावेळेस मात्र तिलोत्तमा सगळ्यांना त्याच ठिकाणी थांबायला सांगते, कारण की बाकीचे सगळे निघून जातात. अहिल्यादेवी किर्लोस्करला मात्र एक गोष्टीचा खूप मोठा फटका बसलेला असतो. ती म्हणते की माझा आदित्य असं कसं करू शकतो, कारण की तिला तिच्या आदित्यवरती पूर्ण विश्वास असतो आणि तिला वाटत असतं की तिचा आदित्य असा कधी देखील चुकीच्या मार्गाला जाणार नाही. पण आदित्य कसं काय गेलेला असतो हेच तिला कळत नसतं. त्याच्यामुळे ती ठरवलेलं असतं तिने की मी काही जरी झालं तरी या पूर्ण गोष्टीचं संशोधन करेन, कारण की माझ्या मुलाला मी अशा चुकीच्या रस्त्यावरती जाऊन देणार नाही, हेच तिचं म्हणणं असतं. अहिल्यादेवी त्या ठिकाणावरून निघून गेल्याच्या नंतर संपूर्ण मेहेंदळे कुटुंबाचा संशय मात्र सारंगवर असतो. त्यावेळेस मात्र तिलोत्तमा सगळ्यांसमोर विचारते की सारंग, मला खरं खरं सांग, त्या मुलीला भेटण्यासाठी तर तूच गेला होतास ना, मग त्या ठिकाणी आदित्य गेलाच कसं काय? आदित्य निम्म्या पार्टीतून बाहेर गेला होता, मग आदित्य तिथे पोहोचलाच कसं काय? मला सांग, खरं खरं सांग सारंग, माझ्या डोक्यावरती हात ठेवून सांग की तू असं काही केलेलं नाही ना, कारण की तू जर असं काही केलं असेल तर मी जिवंतपणेच मरल्यासारखं आहे, पण तू जर असं काय केलं असेल तर मला लवकरात लवकर सांग. तर त्यावेळेस मात्र सारंग तोंडातून शब्द देखील काढत नाही, पण सगळ्यांचा संशय मात्र सारंगवरती असतो, कारण की सारंग त्या ठिकाणी गेला आणि सारंगच त्या मुलीला भेटून आलेला असतो आणि मग आदित्य कसं काय खून करेल हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. तर मित्रांनो, आपला बिचारा सारंगने तर काय केलं आहे का नाही हे पण माहीत नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे की सारंग आत्तापर्यंत त्या मुलीला गेला असेल, भेटला असेल, पण तिच्यासोबत असा काय करेल म्हणजेच तिचा खून करेल एवढ्या थराला तर आपला सारंग जाणार नाही, हे तुम्हाला देखील चांगलंच माहीत आहे. पण आपला बिचारा सारंग देखील आता चांगलाच फसलेला आहे. आणि मित्रांनो, आपल्या आदित्यची तर काही चूक नव्हती तरी देखील त्याला पोलीस घेऊन घेत जातात. त्याच्यामुळे जर आता आदित्यने जर असं काही केलं नसेल तर बिचाऱ्याच आदित्यला चुकीच्या शिक्षेमध्ये म्हणजे ज्याने ते काही केलंच नाही आहे त्याच्यामुळे त्याला शिक्षा व्हायला काय देखील वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे जर सारंगने हे सगळं केलं असेल तर सारंगने लवकरात लवकर सत्य बाहेर आणलं पाहिजे. आणि मित्रांनो, पुढे हेच घडतं की आता सावलीला देखील संशय येतो सारंग सरांवरती. सावली म्हणते की सारंग सर, तुम्ही माझी शपथ घ्या, कारण की तुम्ही असं काही चुकीचं केलं नसेल. आणि त्याच ठिकाणी जगन्नाथ देखील असतात आणि सावली म्हणते की जगन्नाथ, तुम्ही सांगा मला खरं खरं की सारंग सरांनी नेमकं काय केलं. पण आता एवढ्या लवकरच सावलीला जर हे सत्य सांगितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल असं जगन्नाथांना वाटतं. त्याच्यामुळे जगन्नाथ देखील सावलीला काही देखील सत्य सांगत नाही आणि म्हणतात की सावली, आपण या विषयावरती नंतर बोलू, कारण की सारंगची यामध्ये काही चूक नाही आणि सारंगने काही केलंच नाही आहे.
तर आता इकडे आदित्यला पोलीस आता खूप बेदम मारायला सुरुवात करतात आणि त्यावेळेस मात्र आपल्या बिचाऱ्या पारूची हालत तर खूप वाईट होते, कारण की पारू एकटीच असते. त्याच्यामुळे पारूला माहीत असतं की आदित्य सर असं काही करणार नाही, पण आदित्य सरांना यामध्ये कोणी अडकवलं असेल. तुम्हाला माहिती आहे आपला सारंग असा सहसा अडकवू शकत नाही आणि सारंगने अडकवलेलं नसणारच आहे. फक्त याच्या पाठीमागे कोणता तरी खूप मोठ्या खेळी सुरू केलेली असणार आहे, कारण की या सगळ्याच्या पाठीमागे कोण ना कोण मास्टर माइंड असणार आहे, त्याच्याशिवाय हे काही देखील शक्य झालेलं नाही आहे. पण बिचारा सारंगलावरती आता मित्रांनो पुढे खूप वाईट वेळ येणार आहे, कारण की त्याची संपूर्ण अपडेट लवकरच येईल. पण आपल्या सारंगला तिलोत्तमा घराच्या बाहेर हाकलते आणि म्हणते की तुझी हिंमत कशी झाली माझ्यासोबत खोटं बोलायची आणि त्या मुलीचा तू खून करून आला, पण बिचारा आदित्यला तू फसवलं, त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा जास्त मोठा दोषी तर तूच आहे माझ्या नजरेत. परत ह्या घरामध्ये पाऊल ठेवू नका. तुम्ही याच्या अगोदर पाहिलंच असेल की राजकुमारला घराच्या बाहेर काढलं आणि त्याच्यानंतर आता हे आपल्या सारंगला घराच्या बाहेर काढणार आहेत. फक्त आता विषय एवढाच आहे की मित्रांनो आपली सावली सारंगसोबत जाईल का नाही, कारण की तुम्ही पाहिलंच असेल की राजकुमारला घराच्या बाहेर काढलं त्यावेळेस मात्र राजकुमारची चूक होती, त्याच्यामुळे अमृतावहिनी कधी देखील घराच्या बाहेर गेल्या नव्हत्या. पण मित्रांनो आता आपल्या सारंगची चूक आहे का नाही हेच उघडकीस आलेलं नाही. तरी देखील मात्र आपल्या सारंगला आता घराच्या बाहेर काढण्यात येईल, पण आपली सावली सारंगसोबत जाईल का नाही हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटतील, तर लवकर जॉईन व्हा.
आणि आपल्या सारंगला न्याय भेटलाच पाहिजे, पण सोबत सोबत आदित्यला देखील भेटला पाहिजे. यामध्ये बिचाऱ्या आदित्यची काही देखील चूक नव्हते, पण तरी देखील मात्र त्याला आता ही शिक्षा झालेली असते. व्हिडिओ पुढे येणाऱ्या संपूर्ण अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला
धन्यवाद.